जोसेफ कुष्ठारो, आदरणीय व्यासपीठ आणि सामाजिक बांधिलकीतून जमलेले हे सर्व प्रेक्षक वर्ग, आज आपण जोसेफच्या साहित्यातला प्रवास ह्याच्याबद्दल आज आपण त्यांना पुरस्कार देतोय. माझे गुरु, माझे जिवलग मित्र आणि माझे स्नेही असा हा प्रवास आमच्या दोघांमध्ये असलेला. साहित्याबद्दल बोलणं, मी तेवढं काही साहित्यिक नाही त्यांच्याबद्दल बोलायला. I think Simon मार्टिनने बरंचसं चांगलं त्याचं विश्लेषण केलेलं आहे. प्रत्येक वेळी पुस्तक लिहिलं, प्रकाशित झाला, अर्थात मला फोन असायचा, पुस्तक पहिलं मला मिळायचं, मी वाचायचं, काय मिळेल ते मिळायचं आणि ते प्रत्येक पुस्तक माझ्याकडे यायचं. आजवर त्यांची सव्वाशेच्या वर पुस्तक लिहिले गेलेले आहेत. जवळजवळ प-, पंचवीसशे वर त्यांना शासकीय, निमशासकीय सगळे पुरस्कार मिळालेले आहेत. लेखकाचा विचार, लेखकाचा स्वभाव आणि त्याची विचारसरणी कशी असते हे त्यांच्या लेखनातून समजत असते. जोसेफच्या ह्या पुस्तकातून पहिला त्याला सन्मान मिळाला तो म्हणजे सायंटिफिक रायटर किंवा वैज्ञानिक लेखक, आणि त्याच्यानंतर त्यांना पर्यावरणाचा लेखक असं म्हणावं लागेल. अर्थात ललित लेखक दुसरं सगळं आलंच, फक्त खरा मान त्यांना त्या ह्या क्षेत्रात त्यांना मिळालेला आहे. मला अजूनही आठवते, काही वर्षा अगोदर त्यांनी मला सांगितलं की मला राजस्थान गव्हर्नमेंटकडून स्पेशल लेटर आलंय आणि अपॉइंटमेंट झाले की त्यांचं पर्यावरणाचं सगळं वाचून त्यांनी ले-, अ, त्यांना विनंती केली की आमच्याकडे राजस्थान वाळवंटासारख्या प्रकाश, अ, प्रदेशात प्र-, पर्यावरण कसं वाढवता येईल, कसं करता येईल याच्यावर त्यांना पुस्तक लिहायला सांगितलं आणि ते त्यांनी सादर केलं होतं आणि त्याचा त्यांनी उपयोग तिकडे केलेला आहे. तसं हा त्यांचा साहित्याचा प्रवास झाला, पण माझ्यासाठी माझ्या आयुष्यात तो एक देवदूतासारखा की देवाने पाठवलं तर देवदूत होता. तुम्हाला माहित आहे की मी ज्या परिस्थितीतून जो आला आहे ते बहुतेकांना माहिती असेल याच्यात की प्रचंड गरिबी, खायला काय नाही, अशा परिस्थितीतून मी माझं सुरुवात केली शिक्षणाला. आणि माझे प्रिन्सिपल दिवंगत बिशप आब्रियो यांनी पहिले मला सुचवलं एस एस सीला असताना की तुला डॉक्टर व्हायचं आहे. तोपर्यंत मला काय माहीत नव्हतं कसं असं ते काय. आणि एस एस सीला असताना पहिले माझे क्लास जोसेफने मे महिन्यात माझी सुरुवात केली, कारण शिकवणे जाणं हे माझ्या आवाक्या बाहेरचं होतं. फक्त मे महिन्यात त्याने काय शिकवलं ते, आणि एस एस सीला त्यावेळी अलीकडे हायस्कूल पहिला होतो, वसई बोर्डात पाचवा होतो. आणि पुढे जायचं, काय लिहायचं, फॉर्म भरायचं काहीच माहिती नाही.
पैसे तर नव्हतेच खिशात, फक्त एक जोसेफ तुस्कानो माझ्याबरोबर होता. जसा रिझल्ट लागला सकाळी माझ्यावर आला, आम्ही दोघंच शाळेत गेलो, सर्टिफिकेट घेतलं. पहिले ठरलं होतं की पार्ला कॉलेजलाच घ्यायचं आहे, त्याप्रमाणे आम्ही ताबडतोब पार्ला कॉलेजला निघालो. सकाळी जाऊन लगेच ॲडमिशन, मार्क्स असल्यामुळे ताबडतोब ॲडमिशन मिळालं आणि पार्ला कॉलेज ॲडमिशन दोन तासात संपलं, कारण एवढी तिकडे रिक्ती असेल. ॲडमिशन मिळालं, त्याने एकच सांगितलं, लगेच दोनशे रुपये फी भरा अख्ख्या वर्षाची. खिशात माझ्या तर काहीच नव्हतं, त्याच्या खिशात वीस पंचवीस रुपये आणि आमचे धंदा उडाले. त्यामुळे तुम्ही संध्याकाळच्या पाच वाजेपर्यंत भरा, नाहीतर ॲडमिशन कॅन्सल. आणि एकदम आमचा धस्स झाला. आम्ही बाहेर आलो, जोयले ताबडतोब दोन तीन ऑफिसमध्ये फोन लावले की कुणाकडे तरी दोनशे रुपये आपल्या गावातले कोण इकडे त्यांना विचारलं, कोणी म्हणाले आमच्याकडे काही पैसे नाही. ताबडतोब आम्ही गाडी पकडून आलो, नालासोपारा स्टेशनवर उतरलो. विचार परत करत होतो कुठे मिळणार दोनशे रुपये, घरी तर जायची सोय नाही. आम्ही दोघं गेलो शाळेत परत आणि बिशप ऑफिससमोर जस्ट बसलं तर त्यांच्या घरात आपल्या हॉलमध्ये, आणि जाऊन सांगितलं. बिशप म्हणाले काय आलं, काय झालं? तर सकाळीच मला कॉंग्रेशन देऊन त्यांना मला पाठवलं होतं. म्हणजे अशी अडचण आहे. बिशप म्हणाले बसा. ते आतमध्ये गेले, एनवलप आणलं, आमच्या हातात दिलं. मला सांग दोनशे रुपये आहेत, शंभर रुपये तू पहिला आला ते ऑगस्टला मी देतो, पंधरा ऑगस्टला, ते आत्ताच देऊन टाकतो, शंभर रुपये माझ्याकडचे देतो, हे घेऊन जा आणि लगेच ॲडमिशन घे. आम्ही लगेच जसे आम्ही गेलो, ॲडमिशन घेतलं. प्रत्येक मे महिन्यात, कारण त्याचं बी एस सी चालू होतं त्यावेळी, मे महिना झाल्यानंतर तो माझा क्लासेस घ्यायचा आणि अभ्यास चालू असताना लकीली त्याच वेळी चांगला मार्क्स मिळवून मी रँकमध्ये होतो आणि मला ग्रँट मेडिकलला ॲडमिशन मिळत होतं. अर्थात हे सोपस्कर करायला सुद्धा तोच होता, कारण मला काहीच माहीत नाही. माझ्यावर येणं, जे जे हॉस्पिटल गेलं, ग्रँटमध्ये गेलं, सगळं सोपस्कार तो माझ्यावर करत होता. ॲडमिशन मिळालं आणि सुरुवात झाली. पहिल्या वर्षात तसं मला काही प्रॉब्लेम वाटला नाही, कारण माझ्या मागे समाजसेवा मंडळ होता आपला. कारण पहिल्यांदाच आपल्याकडचं कोणतरी ॲडमिशन मिळत होतं, मी पहिला डॉक्टरचा मुलगा होतो, तर सगळ्यांनाच आनंद होता. आणि समाजसेवा मंडळ अरे काय घाबरू नका, आम्ही स्कॉलर पैसे देतो, स्कॉलरशिप आपली आहे ती देऊन टाकतो. त्यांनी दिली, त्याच्यावर माझं पहिलं वर्ष संपलं. मला भेटायला येणारं सगळं काम करणार घरून म्हणजे जोसेफ तुस्कान एकटाच माझ्या हॉस्टेलला येणार, मला काय लागले ते बघायला, तर दुसरं कोणाला काय माहीतच नाही, तर कोण येणं शक्यच नव्हतं तिकडे. पहिलं वर्ष संपलं, दुसऱ्या वर्षाला गेलं, समाज मंडळाने हात वर केले की तू एवढीच, त्याने मला दीड हजार दिले, पण त्याने एवढीच कोणी कर्ज घेतलं की आम्हाला दुसरं द्यायला पैसेच नाहीत. आणि त्यानंतर आता तू तुझं सेकंड वर्ष कसं तरी बघ म्हणे. आणि मग आमचा मोठा प्रश्न आला, जसं म्हणाले की माझे वसईचे कॉलेज मित्र आहेत, ते चांगला गेलं असले तरी त्यांना वसई कॅथलिक बँक त्यांना शिष कर्जाऊ शिष्यवृत्ती देते.
कर्ज देतात शिष्य, आणि ते कर्जाचं काय टक्के फार कमी आहे, आपण तिकडे जाऊन घेऊ. त्यासाठी आपण विश्वस्त आहेत स्वर्गवासी डॉमिनिक गोन्झाल्विस, त्यांची अपॉइंटमेंट घेतली. आम्ही त्यांच्या घरी गेलो, आम्ही दोघे बसलो. त्याच्यातून सगळं सांगितलं की बघा की एवढी गरीब परिस्थिती एकदम गंभीर आहे, दुसरं वर्ष चालू होतं, प्रॉब्लेम होत आहे, शिक्षण अडकत आहे, आम्हाला काही करून तुम्ही शिष्यवृत्ती द्या. पण आम्हाला अक्षरशः उडवून देण्यात आलं. पहिल्याच सांगितलं, उत्तर वसईच्या लोकांसाठी शिष्यवृत्ती नाहीच आहे. मला तरी वाटत नव्हतं की ते काय अडचण होईल असं, पण मला स्वच्छ नाकारलं आणि आम्ही दोघे रस्त्यावर बाहेर येऊन उभं राहिलो. आणि मला वाटते त्यावेळी जोसेफ तुस्क्यांना एवढा राग होता मी आयुष्यात कधीच बघितलं नाही. एवढं त्यावेळी त्याला त्या राग अनावर झाला आणि तो म्हणाला, तू काहीच घाबरू नको, मी आहे. आणि काय करावं या माणसाने. त्यावेळी मी एम एस सी चालू होतं, एम एस सी फर्स्ट year संपलं होतं, सेकंड इयरला होतं. घरातून जरी त्याला परिस्थिती खूप चांगली तरी असली तरी अख्खा दिवस ट्युशन आणि अभ्यास त्याचा आणि कॉलेज चालू होतं. त्यांनी सांगितलं काहीच घाबरायचं नाही, मला काहीच कळू दिलं नाही, मी तुला महिन्याला पैसे देत जाईन, दुसरं वर्ष तुझं कंप्लीट कर. महिन्याला मला पैसे देत गेला, तिथे येऊन द्यायचा, तो तिकडेच बॉम्बेला राहत होता. ह्या माणसाने एम एस सीला ड्रॉप घेतला आणि ट्युशन वाढवल्या. सकाळ संध्याकाळ ट्युशन, अभ्यास करायचा, राहिलेले अर्धे पैसे पैसे मला यायचे, मला काहीच माहिती नाही. ते संपेपर्यंत मला सांगितलं. आणि असं करून मी हे माझं दुसरं वर्ष पूर्ण केलं. हा जीवितातला मोठा त्याग म्हणून मी आज इथे उभा आहे. आणि अर्थातच त्याच्यानंतर मग मला कधीही मागे वळून बघता आलं नाही, मदत मिळतच गेली आणि मी एक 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 क्षेत्र पार करत गेलो. युनिव्हर्सिटी डिस्टिंक्शन आला, एम एसला मोठ्या याच्यावर होतो, M S M C S मी करत होतो, मी सोडून आलो. म्हणजे सगळ्यात माझ्या वैद्यकीय क्षेत्रात हायेस्ट पॉईंटवर मी जाऊन आलो. मेडिकल कॉलेजला सुद्धा मला लेक्चरर प्रोफेसर पोस्ट मिळाली. इव्हन हायेस्ट पॉईंट मला म्हणता येईल की राजीव गांधी बॉम्बेला व्हिजिट आले असताना माझी निवड तिकडे सर्जन म्हणून त्या टीममध्ये होती आणि आज जीवनातला बहुमूल्य मला मिळालं. हे सगळं शक्य झालं. आज जो माझ्या जोडीला नसता तर मला नाही वाटत मी हे अचीव करू शकलो असतो. आणि म्हणून मी खास खास त्याचे आभार मानतो आणि तुमच्या सर्वांचे खास अभिनंदन की सहयोगसाठी आणि सर्वांचे की आपण आज त्यांना हा पुरस्कार देतो आहे आणि हा पुरस्कार दिला मी तुमच्या सर्वांना धन्यवाद देतो आणि तुमच्या सर्वांचे आभार मानतो. Thank you.